पुणे शहरातील आंबेगाव बुद्रुक परिसरात अकरा बेकायदेशीर इमारती जमीनदोस्त करण्यात आल्या. या इमारतीमध्ये सुमारे पाचशे प्लॉट होते. या कारवाईमुळे घरमालक आणि रहिवाशांमध्ये मोठा संताप व्यक्त होत आहे. या इमारतीमध्ये दोन हजार एकवीस मध्ये अनधिकृत बांधकामाची नोटीस देण्यात आली होती, मात्र त्यानंतर कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे अनेकांनी स्वस्तात फ्लॅट मिळत आहे म्हणून खरेदी केले. मात्र आज अचानक मनपाने बुलडोझर चढवून या इमारती जमीनदोस्त केल्या. यामध्ये अनेक घरांची आणि मालमत्तेची मोठी हानी झाली आहे. घरमालकांनी या कारवाईचा निषेध केला आहे. त्यांनी सांगितले की त्यांना या इमारतीमध्ये राहण्यासाठी जागा मिळणार नाही, त्यांना कुठे राहायचे याची चिंता वाटत आहे. या कारवाईमुळे सामान्य नागरिकांचे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. मनपाने या कारवाईपूर्वी रहिवाशांना जागा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी होत आहे. महाराष्ट्र नगररचना अधिनियम दोन हजार सतराच्या कलम दोनशे ऐंशीनुसार अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात येतात. या प्रक्रियेमध्ये संबंधित इमारतीची नोटीस देऊन पाडली जातात. यामध्ये घरमालक आणि रहिवाशांना जागा उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करावी लागते. या प्रकरणात मनपाने या नियमांचे उल्लंघन केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या कारवाईवर आक्षेप घेण्यासाठी रहिवाशांनी न्यायालयात धाव घेण्याची शक्यता आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.